तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर आता पाहू शकताय की आपण एकदम खतरनाक अशी ही डिझाईन बनवलेली आहे आणि ही फोटोशॉपमध्ये आपण बनवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या डिझाईनची तुम्हाला PSD file भेटेल, त्याचबरोबर तुम्हाला PNGमध्ये पण तुम्हाला हे संपूर्ण डिझाईन हे तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर या व्हिडिओला लाईक करायचे, तुम्हाला जर आपली ही डिझाईन आवडली असेल तर कमेंट करायची आणि जर तुम्ही कमेंट केली तर तुम्हाला हा फायदा होईल की आपण पुढच्या काही दिवसांमध्ये आपण एक गिववे ठेवणार आहे, त्याच्यात तुम्हाला आपलं संपूर्ण मटेरियल जे आपण bailgada sharyat डिझाईनसाठी आपण यूज करत होतो ते संपूर्ण मटेरियलचं आपण एकाच अशा व्यक्तीला आपण देणार आहे जो आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह आहे, आपल्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतो, प्रत्येक व्हिडिओला लाईक करतो, अशा त्या व्यक्तीला भेटणार आहे. आता बाकी सगळं आपण तुम्हाला यावर सविस्तर तुम्हाला सांगूच. त्याचपूर्वी व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक केलं नसेल तर चेक करा, लाईक करा, कमेंट करा आणि आता हे व्हिडिओ पुढं पहा आपण याच्यात काय केलेलं आहे काय नाही केलं. तुम्हाला सिंगल स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओत पाहायला भेटेल. तिथून तुम्ही पासवर्ड पाहिल्यानंतर ही फाईल देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर, त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर त्यासाठी आता काय करायचं, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि पासवर्ड शोधायचा व्हिडिओत आपण दिलेला आहे. पासवर्ड भेटल्यानंतर तो पासवर्ड तुम्हाला यूज करायचा आहे आणि फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. तर हे डिझाईन तुम्ही आता पाहताय, आता हे मी अनहाईड करतो आणि तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात पहिल्यांदा ही डिझाईनची साईज आहे 10 बाय 15, 1:2 रेशोमध्ये आपण ही साईज घेतलेली आहे. आता ही माझ्या मी पद्धतीने ही साईज घेतलेली. हे बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकताय, हे मैदानाचं बॅकग्राऊंड आहे हे पुसेगावच्याच. इथं वरती पुसेगावचं जे मागच्या वर्षी ह्या डोंगरावर क्रेनच्या माध्यमातून हा banner लावलेला, त्या बॅनरचा हा डोंगूर, पुसेगावचा डोंगूर जो झळकलेला आणि त्याचबरोबर हे मैदान हे असं संपूर्ण एक अलाइन केलेलं आहे आणि हे बॅकग्राऊंड आपण आजच्या या डिझाईनमध्ये आपण यूज करतोय. एकदम प्रॉपर अशी ही कन्सेप्ट होणार आहे. मैदानासाठी सज्ज, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज ही आपली ही आजची डिझाईन होणार आहे. तर आपल्याला जे काही टेक्स्ट टाकायचे ते टेक्स्ट आपल्याला इथे हायलाईट करण्यासाठी इथे आपण एक रेक्टँगल ॲड केलेला आहे, ज्याचे दोन कोपरे एकदम कट टू कट 90 डिग्रीमध्ये, बाकीचे हे दोन खालचे आहेत ते राऊंड शेपमध्ये आपण हे केलेले आहे. आणि हे अशा प्रकारे आपण थोडंसं चेंजेस करून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर हा इन्फिनिटी 36 नंबरचा फॉन्ट आपण इथे यूज करून श्री सेवागिरी महाराज हे टेक्स्ट टाईप करून घेतलेलं आहे. आता हा फॉन्ट कुठे भेटणार, तर तुम्हाला आपला चॅनल माहितीचे व्हिडिओ तुम्ही शोधा किंवा तुम्हाला आय बॉक्समध्ये वरती जे I button आहे तिथे देखील तुम्हाला या फॉन्टवरती व्हिडिओ पाहायला भेटेल. ते व्हिडिओ पहा, तुम्हाला फॉन्ट हा भेटून जाईल. त्याच्यानंतर ह्या पॉपिन्स फॉन्ट आपण यूज केलेला आहे. आता हा फॉन्ट फ्रीमध्ये जो की इंटरनेटवर अवेलेबल आहे. हा फॉन्ट इथे यूज करून मराठी टायपिंग केलेले आहे. श्री सेवागिरी महाराज यांच्या 78व्या पुण्यस्मरणानिमित्त भारतातील पहिले मानाचे हिंद केसरी मैदान. आता हिंद केसरी मैदान हे आपण इन्फिनिटी 23 नंबरच्या फॉन्टच्या मदतीने यूज केलेले आहे. फॉन्टच्या मदतीने यूज केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता त्याला आपण एकदम कडक असा हा टेक्स्ट इफेक्ट हा मारलेला आहे. टेक्स्ट इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे. इथे तुम्हाला संपूर्ण इफेक्टचे डिटेल पाहायला भेटेल. तुम्ही डबल क्लिक केल्यानंतर इकडे पाहू शकताय. तुम्ही जर PSD file घेतली तर नक्कीच तुम्हाला फायदेशीर राहील. मित्रांनो, तुम्हाला एक नम्रतेची विनंती, तुम्ही फोटोशॉपवरती लवकरात लवकर शिफ्ट व्हा, कारण असे इफेक्ट हे तुम्हाला फक्त आणि फक्त फोटोशॉपमध्येच पाहायला मिळतील आणि तुमची डिझाईन देखील एकदम नेक्स्ट लेवलला जाईल. जर तुम्ही डिझायनर म्हणून तुम्हाला मार्केटमध्ये तुमचं नाव करायचं असेल तर फोटोशॉपशिवाय पर्याय नाही. पुढे जाऊ, सेम तोच फॉन्ट घेऊन तीच फॉन्टची साईज घेऊन आपण आपल्या मैदानाचं दिनांक, वार, वेळ या गोष्टी टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता इथे आपण हा घेतलेला आहे आपण पॉपिन्स बोल्ड हा फॉन्ट आणि त्याला आपण एकदम प्रॉपरमध्ये इकडे बघू शकताय डबल कलरमध्ये हे टेक्स्ट आपण केलेलं आहे. त्याला कसं केलं तर आपण ग्रेडियंट ओव्हरले अप्लाय केलेले आहे आणि त्याच्यानंतर त्याला हे स्ट्रोक अप्लाय केलेले जे की तुम्हाला हे अशा प्रकारे पाहायला भेटते. हे झालं एवढं. आता आपण पुढे जाऊ. याच्यानंतर जर तुम्हाला हे सज्ज हे असं टेक्स्ट टाकायचं असेल तर तुम्ही हे टाकू शकताय. आम्ही आहोत सज्ज हे असं मी टाकून घेतलेलं, पण मला थोडंसं वेगळं करायचं होतं त्यामुळे मी हे हाईड केलं. त्याच्याबरोबर इथं बाक्या व्हायचा फोटो टाकलाय, बकासूरचा फोटो टाकून घेतलेला आहे. आणि आता ह्या फोटो टाकल्यानंतर त्याला कसं आहे बॅकग्राऊंडला मॅच करणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड वेगळ्या कलरमध्ये जाते. बकासूरचे जे ते अंगावरती हात तुम्ही कलर बघू शकता व्हाईट व्हाईट, इथे थोडंसं ग्रीनिश आलेले आहे. हा भाग बघू शकताय, थोडंसं असं कलर डिफरंट वाटतंय. फोटो उचलून आणलाय आणि डायरेक्ट इथं आणून ठेवलाय, असं कॉपी पेस्ट मारल्यागत योग्य दिसत नाहीये. तर आपण कलर बॅलन्स केलेले, जे की हे मागचं आपलं येलो टोनमध्ये तेच बाक्या व्हायला पण आपण येलो टोनमध्ये केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं पूर्ण नाव मालकाचं वगैरे टाकून घेतलेलं आहे, जे की नाथसाहेब प्रसन्न सुसगाव. तर इथं पैलवान मोहिल शेठ धुमाळ यांचं थोडंसं आपलं टेक्स्ट चुकलेलं आहे, तर ते आपण कशा प्रकारे इथे करू शकतो चेंजेस हे तुम्हाला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मी दाखवलेलं सांगितलेलं. तर आत्ता पण तुम्ही पाहिलं आपण कशा प्रकारे चेंजेस केले. आता थोडंफार जर काही चुकीचं झालं म्हणजे नाव वगैरे थोडं चुकलं असेल तर समजून घ्या आणि पुढे चला. आता आपल्याला इथे लागलीच पाहायला भेटलं तर आपण चेंजेस केलेले आहेत. आणि चेंजेस केल्यानंतर इकडं आपण टाकून घेतला बकासूरचं नाव आणि याला देखील आपण ग्रेडियंट टेक्स्चर असं हे आपण अप्लाय केलेले आहे, जे की हे हिंद केसरी फॉन्टला आपण यूज केले तर तेच इथं देखील आपण यूज केले, फक्त त्याची मात्रा जी काय असेल ते आपण कमी केलेली आहे. हिंद केसरी हे टेक्स्ट टाकल्यानंतर आपण इथं 6300 cc हे नंबर बकासूरचा आपण टाकलेला आहे. अशा प्रकारे आपली ही कन्सेप्ट तयार झाली आणि इथं आता आपण सेवागिरी महाराजांचा हा फोटो आपण डिझाईनमध्ये ॲड करतोय, जे की यांच्याच महाराजांच्याच पुण्यस्मरणानिमित्त हे जुनं जाणतं भारताचं पहिलं मानाचं असं हे हिंद केसरी मैदान, जे की वर्षातून एकदाच होतं, असं हे यात्रेचं पुसेगाव यात्रेचं हे मैदान, मैदानाची मान्यता देखील तितकीच मोठी, जे की वर्षातून एकदाच हिंद केसरी होण्याचा मान या मैदानात मिळतो. त्याच मैदानाचा आपण ही डिझाईन बनवलेली. आता हा banner, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याचपूर्वी या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पासवर्ड सिंगल स्टेपमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही यूज करू शकता.